जय हिंद दोस्तो, मी police नाईक युगराज खानू पुजारी आपल्यासमोर घेऊन येत आहेत crime police photography ची एक व्हिडिओ सिरीज. यामध्ये आपण पाहणार आहोत MSPDM किंवा Aipdm या स्पर्धेमध्ये police crime photography कशा पद्धतीने करावी याविषयी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आज व्हिडिओ क्रमांक 5मध्ये आपण पाहणार आहोत की या व्हिडिओ सिरीजमधील क्रमांक 3चा photo कसा घ्यावा. यामध्ये जे आपण पुराव्यासाठी कापड अंथरतो ते कापड कशा पद्धतीनं असावं, या कापडावर स्केलिंग कशा पद्धतीने करावे, तसेच जे पुरावे आपण एकत्रित करतो, जे पुरावे आपण गोळा करतो ते कोणत्या पद्धतीने गोळा करावेत, एखादी रूम सर्च करण्याची पद्धत कशी असते, सर्व पुरावे एकत्रित गोळा केल्यानंतरनं ते पुरावे कसे मांडून घ्यावेत, त्याला स्केलिंग कशा पद्धतीने करावे, त्याचा photo कशा पद्धतीने घ्यावा याविषयी आपण चर्चा आज करणार आहोत. चला तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. Aipdm किंवा MSPDMची जी फोटोग्राफर स्पर्धा असते या स्पर्धेमध्ये आपल्याला 4 photo घ्यावे लागतात. यातील क्रमांक 3चा photo हा पुराव्यांचा photo असतो. सीनमध्ये जितकेही इव्हिडन्स आपल्याला मिळतात ते सर्व इव्हिडन्स आपल्याला एकत्रित एका कापडावर गोळा करावे लागतात. त्यानंतर ते अरेंज करून घ्यावे लागतात, त्याला विविध प्रकारे स्केलिंग करावं लागतं आणि त्यानंतर त्याचा photo घ्यावा लागतो. ज्यावेळी सीनमधील कोणतेही इव्हिडन्स एखाद्या गुन्हेगाराकडून हाताळले गेलेले असतील, तसेच ज्यामुळे गुन्हेगार सिद्ध होत असेल, ज्यामुळे गुन्हा घडला हे सिद्ध होत असेल, असे जितकेही इव्हिडन्स आपल्याला सीनमध्ये अवेलेबल होतात, सीनमध्ये दिसतात, ते सर्व इव्हिडन्स आपल्याला एकत्रित एका कापडावर घ्यावे लागतात. हे सर्व पुरावे, हे सर्व इव्हिडन्स आपल्याला एकत्रित एका कापडावर घेण्यासाठी एक विशिष्ट कलरचं कापड आपल्याला गरजेचं असतं. यामध्ये ग्रे कलरचं कापड वापरावं असं मी तुम्हाला सजेशन करेन. मी MSPDM किंवा AIPDMला जे ग्रे कलरचं कापड वापरलं होतं त्या कापडाला चारही बाजूने मीटर टेप लावून घेतला होता, तो तिथे अटॅच केला होता. याचा आपल्याला फायदा हा होतो की जर गडबडीत आपल्याला सीन करतेवेळी जर गडबड असेल आणि आपण जर एखादा इव्हिडन्स आणून आहे असा ठेवला तरी तो जो कापडाला आपण स्केल लावलेली आहे त्यावरूनसुद्धा ते आपल्याला मोजता येऊ शकतं. त्यामुळे त्या स्केलिंग करणं कापडाला गरजेचं असतं. मी ज्यावेळी Aipdm या स्पर्धेला गेलो होतो त्यावेळी केरळ राज्याच्या एका फोटोग्राफरने अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने ते फमशीट त्यांनी तयार करून आणलं होतं. तर ते कशा पद्धतीने होतं मी त्याची याविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे की एक रोल केलेलं फमशीट होतं. फमशीट हे डिजिटल प्रिंटेड होतं, त्यावर स्केल उभ्या प्रिंटेड होत्या, तशाच आडव्यासुद्धा स्केल प्रिंटेड होत्या. त्या संपूर्ण फमशीटवर 4-4 इंचाचे स्क्वेअर तयार झाले होते. त्यामुळे याचा फायदा हा होतो की जर आपण एव्हिडन्स आणून ॲज it is जर ह्याच्यावर ठेवला, त्या फमशीटवर ठेवला तर तो सहज मोजला जाऊ शकत होता, सहज त्याला स्केल अवेलेबल होत होते. त्यामुळे कापडाऐवजी जर फमशीट विथ स्केल प्रिंटेड असलेली जर आपण वापरली तर ते आपल्याला सोयीस्कर आणि प्रभावी ठरेल. आपण आपलं कापड किंवा फमशीट अंथरून घेतल्यानंतरनं प्रत्यक्ष आपल्याला आता पुरावे गोळा करण्याची वेळ येते. त्यावेळी सर्वात प्रथम आपण ज्यावेळी बॉडीला पहिल्या फोटोच्या आधी आपण ज्यावेळी नंबरिंग केलेलं असतं ते नंबरिंग पाहून ॲज it is number व एव्हिडन्स आहे असं आपल्याला त्या कापडावर आणायचा असतो. म्हणजेच उदाहरणार्थ जर आपण पहिला क्रमांक बॉडीला दिलेला आहे तर ते बॉडीला आपण त्या ह्याच्यावर घेऊ शकत नाही आणि वैयक्तिक बॉडी आयडेंटिफिकेशन photo क्रमांक 2 आपला झालेलाच आहे. त्यामुळे सिरियल क्रमांक जो नंबरिंगचा 2 क्रमांक आहे जो मर्डर ऑफ वेपनला दिलेला आहे आपण, तर तो घेतेवेळी लेफ्ट हँडमध्ये तिथं आपण जो नंबरिंग त्याला केलेला आहे, ज्या मर्डर ऑफ वेपनच्या शेजारीच अगदी लागून आपण जे नंबरिंग केलेलं असतं ते लेफ्ट हँडमध्ये आपण नंबरिंग घ्यावं व राईट हँडमध्ये आपण ते मर्डर ऑफ वेपन घ्यावं आणि आपल्या फमशीटजवळ किंवा आपल्या त्या कापडाजवळ यावं. सर्वात प्रथम आपण तो नंबर अरेंज करून घ्यावा, नंबर तिथं सेट करावा. क्रमांक 2 हा आपण नंबर लावलेला होता तर तो नंबर सेट करून घ्यावा. नंबर सेट केल्यानंतरनं मर्डर ऑफ वेपनला आपण दोन्ही हाताने पकडून त्याला वरून खालून चारीही बाजूने आपल्याला चेक करायचं आहे की त्यावर कुठे रक्त लागलेलं आहे का, त्यावर कुठे केस लागलेला आहे का, किंवा त्यावर चान्स प्रिंट आहे का, एखादा ठसा बोटांचा उठलेला आहे का, हे सर्व आपण ती पूर्ण वस्तू पाहिल्यानंतरच आपण ती तिथं सेट करायची आहे. त्या सीनमध्ये जेवढे पण एव्हिडन्स आपल्याला दिलेले आहेत, जेवढ्या पण एव्हिडन्सला आपण नंबरिंग केलेलं आहे ते सर्वांच्या सर्व नंबरिंग व तो एव्हिडन्स ॲज it is क्रमाने आपण असा मांडून घ्यायचा आहे. म्हणजे 2, 3, 4, 5 असे क्रमाने नंबरिंग करावं व त्याच नंबरिंगच्या खाली ते एव्हिडन्स क्रमाने असे मांडून घ्यावे. क्रमाने नंबरिंग मांडल्यामुळे व क्रमाने एव्हिडन्स मांडल्यामुळे ते दिसण्यासाठी अतिशय प्रभावी दिसतं व त्यामुळे आपला फोटोसुद्धा प्रभावी होतो. त्याचा आपला एक वेगळाच छाप आपल्या कमिटीवर किंवा या जजवर पडत असतो. त्यामुळे क्रमाने नंबरिंग करणे व क्रमाने एव्हिडन्स ठेवणे हे खूप गरजेचं आहे. सीनमधील पुरावे किंवा एव्हिडन्स गोळा करतेवेळी आपल्याला आणखीन एक काळजी घ्यावी लागेल, ती म्हणजे सीनमधील पुरावे घेताना जर आपल्याला चिठ्ठी असेल, एका पुराव्यामध्ये जर चिठ्ठी असेल तर ती चिठ्ठी सेट करताना, आपल्या कापडावर सेट करताना नंबरिंग ठेवल्यानंतरनं त्याच्याखाली आपण चिठ्ठी सेट करतो, तर ती चिठ्ठी सेट करताना ती चिठ्ठी वाचायची आहे, त्यामध्ये काय लिहिलं आहे तो मजकूरसुद्धा वाचायचा आहे की त्यामुळे सुद्धा आपल्याला पुढील तपासासाठी किंवा पुढील एव्हिडन्स गोळा करण्यासाठी उपयोग होतो. फॉर एक्झाम्पल, दारूची बॉटल असेल तर दारू कोणत्या कंपनीची आहे, चाकू कोणत्या कंपनीचा आहे, जर सीनमध्ये जर जेवण ऑर्डर केलं असेल तर ते कोणकोणते पदार्थ ऑर्डर केलेले आहेत हे सीनमध्ये पाहणं गरजेचं आहे. त्याच रिलेटेड सीनमध्ये अन्य कुठेही आपल्याला त्याचं बिल मिळू शकतं, तो सुद्धा एक महत्त्वाचा पुरावा आपल्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे बिलसुद्धा वाचणं गरजेचं आहे की ह्या बिलामधील ज्या वस्तू आहेत या कोणत्या मालकाच्या नावाने हे बिल ऑर्डर केलेलं आहे, त्याच वस्तू या सीनमध्ये दिसत आहेत का, ह्या सर्वांचा ताळमेळ बसणं गरजेचं असतं. आणि तो ताळमेळ जेव्हा आपला लागतो त्यावेळी आपला photo अजून प्रभावी बनत जातो. त्यामुळे मिळालेल्या सीनमधील प्रत्येक चिठ्ठी वाचणं ही गरजेचं असतं. मी AIPDMच्या स्पर्धेमधील एक छोटासा किस्सा सांगू इच्छितो आहे की वाचन करणं, पुराव्यातले जो पुरावे आपल्याला मिळतात त्याचं वाचन करणं किती गरजेचं असतं पहा. ज्यावेळी मला त्याच्या मर्डर झालेल्या व्यक्तीचं लायसन मिळालं, त्याचा आयडेंटिटी मिळाला, त्यावेळी मी तो आयडेंटिटीवरचं नाव वाचलं, त्याच्यावरचं photo पाहिला की त्याच्यावरून कन्फर्म केलं की हे I card जे आहे हे या बॉडीचंच आहे. त्यानंतर मी जेव्हा डस्टबिन सर्च करायला गेलो, डस्टबिनमध्ये सुद्धा मला एक जेवण ऑर्डर केलेलंचं बिल मिळालं. तर त्या बिलावरचं नाव आणि आय कार्डवरचं नाव हे वेगळं होतं. त्यामुळे तिथंच एक्सप्लेन झालं की ज्या व्यक्तीने हे ऑर्डर केलेलं आहे, ज्या व्यक्तीने हे जेवण ऑर्डर केलेलं आहे ती व्यक्ती ही मर्डर झालेली व्यक्ती नसून ही अन्य कोणीतरी व्यक्ती आहे. त्यामुळे एक गुन्हेगाराचा शोध लावण्यासाठी एक हा ठोस पुरावा होता. त्यामुळे प्रत्येक बिलावरचं नाव वाचणं, प्रत्येक बिलावरच्या वस्तू काय आहेत वाचणं हे खूप गरजेचं असतं. आता आपण सर्व सीनमधील जेवढे पण एव्हिडन्स आहेत, जेवढे पण आपण नंबरिंग केलेले सर्व एव्हिडन्स आहेत ते सर एकत्रित केले, त्यावेळी आपण ते ज्यावेळी कापडावर किंवा आपल्या फमशीटवर मांडून घेतो, मांडल्यानंतरनं आता आपल्याला ते अरेंज करावे लागतात व्यवस्थित. तर ते अरेंज कसे करावेत आता आपण पाहूया. ज्यावेळी नंबर क्रमांक आपण 2 ठेवतो त्यावेळी त्या नंबरच्या खाली जो नंबर क्रमांक 2चा एव्हिडन्स आहे तो आपण व्यवस्थित अरेंज करायचा आहे. तसेच नंबर क्रमांक 3चा, 4चा, 5चा हे एका लाईनीमध्ये अरेंज करून घ्यायचे आहेत. अरेंज करताना आपल्याला एक ठराविक काळजी घ्यावी लागते. जर एव्हिडन्समध्ये जर दारूची बॉटल असेल तर त्या बॉटलचे नाव किंवा बारकोड हे आपला फोटोमध्ये यावा यासाठी ती बॉटल बारकोड वरती करून ठेवावी. जर एखाद्या दारूच्या ग्लासवर जर चान्स असेल, एखादा चान्स प्रिंट आपल्याला मिळालेला असेल तर तो एव्हिडन्स अरेंज करताना चान्स वरती करावा. त्यानंतरनं जर गोळ्यांचे पॅकेटे मिळाले असतील तर ते गोळ्यांचे पॅकेटांचं नाव किंवा त्यावर असणारा बारकोड हा आपल्या फोटोमध्ये यावा यासाठी त्या पद्धतीने त्या गोळ्या किंवा एखादी चिठ्ठी तशी अरेंज करावी. जर इव्हिडन्समध्ये आपल्याला एखादी सुसाईड नोट मिळाली तर ती सुसाईड नोट संपूर्ण वाचता यावी, फोटोमधून वाचता यावी अशी ती सुसाईड नोट आपण आपल्या पुराव्यांमध्ये अरेंज करून घ्यायचं आहे. तसेच आपल्या पुराव्यांमध्ये जर एखादं चप्पल मिळालं, दोन जोडी जर चप्पलाच्या मिळाल्या तर ती चप्पल कशा प्रकारे अरेंज करायचं आता आपण, तर ते जर आपल्याला एव्हिडन्समध्ये एखादं चप्पल मिळालं आणि ते चप्पल एकाच व्यक्तीचं असेल तर ते अरेंज कशा पद्धतीने करायचं आहे. तर एक चप्पल आपल्याला सरळ ठेवायचं आहे व एक चप्पल आपल्याला पालथं ठेवायचं आहे. याचा फायदा हा होतो की सरळ ठेवलेल्या चप्पलावरून आपल्याला असं समजतं की हे चप्पल या या कंपनीचं आहे. तसेच एक चप्पल राऊंड उलटं ठेवल्यामुळे आपल्याला कळतं की त्या चप्पलचं सोल कशा प्रकारचं आहे, त्या चप्पल किती क्रमांकाचं आहे, हे सुद्धा आपल्याला दोन्ही गोष्टी यामधून आपल्याला कळतात. आणि जर सीनमध्ये जर एकच चप्पल मिळालं असेल, जर गुन्हेगार आला आणि गुन्हा करून गेला त्यावेळी तो एक गडबडीत एकच चप्पल त्याचं जर सीनमध्ये राहिलं आणि एक चप्पल जर तो तसंच घेऊन गेला असेल तर ते एक चप्पल अरेंज करताना आपल्याला ते चप्पल सरळ पद्धतीने अरेंज करायचं आहे, कारण का त्याची कंपनी दिसणं आपल्याला गरजेचं आहे. आणि जर त्याचं ते चप्पल किती नंबरचं आहे हे आपल्याला मोजण्यासाठी त्याला स्केलिंग आपण करू शकतो. स्केलिंगवरून ते चप्पल किती नंबरचं आहे हे आपल्याला ओळखता येऊ शकतं. जर सीनमध्ये आपल्याला एखादी दोरी मिळाली तर ती दोरी एक ठराविक 2 फूट किंवा 2.5 फुटावर आपल्याला पकडून तिचे फोल्ड मारायचे आहेत. ते फोल्ड सेम फुटाचे असावेत. जर आपण 2 फुटाची जर त्याचे राऊंड केला असेल तर तो 2 फुटाचेच आपण त्याला राऊंड करून ती आपल्या फमशीटच्या किंवा आपल्या कापडाच्या वरच्या बाजूला ठेवावी. जर ती कापडावर व्यवस्थित बसत असेल तर ती कुठल्याही एका त्या नंबरच्या खाली व्यवस्थित आपण ती सेट करावी. एखाद्या सीनमधील जर ग्लास भरलेला असेल आणि जर तो पुराव्यात घेणं गरजेचंच आहे तर तो ग्लास ॲज it is तो भरलेला ग्लास आहे असा उभा आपण आपल्या पुराव्यांमध्ये घेऊ शकतो. कापड अंथरून घेतल्यानंतरनं सर्वात प्रथम आपण त्या कापडावर आपला चेस्ट क्रमांक सेट करावा. चेस्ट क्रमांक सेट करताना तो संपूर्ण कापडाच्या वरती किंवा एक तर संपूर्ण कापडाच्या खाली हा सेट करावा. शक्यतो कापडाच्या खाली जागा शिल्लक असते तर त्या तिथे आपण जर नंबर सेट केला तर ते योग्य ठरतं. ज्यावेळी आपण photo क्रमांक 3साठी सर्व एव्हिडन्स एकत्रित करतो त्यावेळी मात्र आपल्याला स्केलिंग पुन्हा एकदा करणं गरजेचं होतं. जर मर्डर ऑफ वेपनला स्केलिंग करायचं आहे, जर चाकू असेल तर त्याला तिथे एक एल यल आकाराचं स्केलिंग लावावं. जर सीनमध्ये आपल्याला बांगडी मिळाली असेल तर बांगडीसाठी स्केलिंग वेगळं आहे, वर्तुळाकार स्केलिंग त्याचे वेगळे असतात, तर ते तिथं सेट करावं. एखादी सुसाईड नोट असेल तर सुसाईड नोटला आपण यल आकारामध्ये स्केलिंग करणं गरजेचं आहे. तसेच अन्य अशा कोणत्या रायटिंगच्या वस्तू आहेत किंवा ज्या वस्तूची उंची किती आहे हे मोजणं गरजेचं आहे, अशा सर्वच्या सर्व वस्तूंना आपण स्केलिंग करून घ्यायचं आहे. सर्व पुरावे एकत्रित केल्यानंतरनं यानंतरनं आपण त्यांना सर्व सर्व एकत्रित असं स्केलिंग केल्यानंतरनं आपला चेस्ट क्रमांक सेट केल्यानंतरनं यानंतर आपल्याला सर्व गोष्टी सेट केल्यानंतरनं प्रत्यक्ष त्या पुराव्यांचा photo घ्यायचा असतो. तर जसा आपण photo क्रमांक 2 बॉडीचा photo घेतलेला आहे त्याचप्रमाणे photo क्रमांक 3मध्ये सुद्धा तीच टेक्निक वापरायची आहे की आपल्याला photo हा 90 डिग्रीमधून घ्यायचा आहे. पूर्ण एव्हिडन्स असे आपण व्यवस्थित सेटिंग केलेले असतात, तर त्याच्यावर संपूर्ण 90 डिग्रीवरती जाऊन आपल्याला photo असा 90 डिग्रीमध्ये घ्यायचा आहे. त्याचा बेनिफिट हा होतो की पुरावे जसे आहेत जसेच्या तसे आपल्याला ॲज it is फोटोमध्ये येतात. तर काही लिखाण केलं असेल तर तेही आपल्याला सहज फोटोमध्ये येतं. जर तोच photo आपण जर 45 डिग्रीवरून घेतला किंवा 40 डिग्रीवरून घेतला तर तो photo आपला तिरका होतो. त्यामुळे काही छोट्या छोट्या गोष्टी हाईड होण्याची शक्यता असतात. त्यामुळे हा photo 90 डिग्रीवरून घेणं खूप गरजेचं आहे. हा photo घेताना आणखीन एक काळजी घ्यावी लागेल की आपण कापड जे आहे फोटोसाठी हे 2:3 प्रमाणे घेतलेलं आहे. यावर सर्व वस्तू अरेंज केल्यानंतरनं, सर्व एव्हिडन्स अरेंज केल्यानंतरनं आपण photo घेतेवेळी त्या पूर्ण फर्मशीटच्या बाजूने किंवा त्या आपल्या आपण जे कापड अरेंज केलेलं आहे त्याच्या बाजूने प्रत्येक बाजूला 4-4 बोटे जागा राहील इतकीच जागा सोडून अख्खा जो फर्मशीट आहे किंवा आपलं जे कापड आहे ते पूर्ण फ्रेममध्ये आपल्या बसलं पाहिजे. इतक्या जवळ क्लोजअप जाऊन किंवा इतकं लेन्स ॲडजस्ट करून, इतकी फोकल लेंथ ॲडजस्ट करून आपल्याला तो photo घ्यायचा आहे. कारण का जर आपण त्या फर्मशीटचं फ्रेमिंगच जर व्यवस्थित लावलं तर एडिटिंग करतेवेळी आपल्याला क्रॉप करणे किंवा अशा कोणत्याही गोष्टीचा सहारा घ्यावा लागणार नाही, त्याची मदत घ्यावी लागणार नाही. त्यामुळं ज्यावेळी आपण photo घेतोय त्याचवेळी जर आपण फोकल लेंथ ॲडजस्ट करून जर ॲज it is जर थोडी थोडी बॉर्डर सोडून पूर्ण संपूर्ण फर्मशीट आपल्या फ्रेममध्ये बसवली तर तो photo अतिशय प्रभावी ठरू शकतो. आता आपण पाहणार आहोत की या फोटोसाठी आपल्या कॅमेऱ्याचं मीटरिंग किंवा कॅमेऱ्याचं सेटिंग आपण काय ठेवणार आहोत. मी AIPDMच्या स्पर्धेवेळी याच फोटोसाठी माझ्या सरांनी सांगितल्याप्रमाणे मी हा F number आहे हा 11 ठेवला होता. त्याचबरोबर ISO हा मी 200 ठेवला होता व शटर स्पीड हे माझं 125 शटर स्पीड मी 125 ठेवलं होतं. त्यानंतरनं या फोटोमध्ये सुद्धा मी बाउन्स photography केली होती. मी तुम्हालाही स्ट्रॉंगली सजेस्ट करेन की तुम्ही photo क्रमांक 1, photo क्रमांक 2 व photo क्रमांक 3साठी 100% फ्लॅश हा वापरायचाच आहे. फ्लॅश असल्यामुळे फोटोला एक कंट्रोल आणि अतिशय छान लाईट मिळते, त्यामुळे photo आपला अतिशय उत्कृष्ट प्रकारे येतो. हा फ्लॅश बाउन्स करताना मी आपण एरिया पाहायचा आहे की आपण जिथं कापड अरेंज केलेलं आहे ते एखाद्या ट्यूबच्या खाली आहे का किंवा एका लाईट सोर्सच्या खाली घ्यायचं आहे ते, आणि तसं घेतल्यानंतरनं वरची सिलिंग किती अंतरावर आहे, ती 12 फुटावर आहे का 15 फुटावर आहे. तसेच जर साईडला जर जवळ वॉल व्हाईट कलरची वॉल असेल तर त्याच्यावर सुद्धा आपण बाउन्स करू शकतो. मी AIPDMच्या वेळी ह्या पुराव्यांचा photo घेतेवेळी मी फ्लॅश हा वरती सिलिंगला बाउन्स केला होता. तो सिलिंगला त्याचा गन पॉईंट करून मी एक photo घेतला, तो तिथून बाउन्स आपल्या पुराव्यांच्यावर केला होता. हा photo घेतेवेळी आपल्याला आणखीन एक काळजी घ्यावी लागेल, ती म्हणजे photo काढतेवेळी कधीकधी आपले पाय हे पुराव्यांमध्ये येतात, तर ते आपले पाय पुराव्यांच्यामध्ये यायला नकोत ही एक खबरदारी आपण घेतली पाहिजे. हा क्रमांक 3चा photo घेतेवेळी आणखीन एक खबरदारी घेतली पाहिजे, ती म्हणजे कधीकधी आपण फोमशीट अरेंज करताना, कापड अरेंज करताना लाईटच्या अगेन्स्ट अरेंज करतो, म्हणजे लाईट आपल्या बॅक साईडला असतो आणि आपण पुरावे समोरच्या बाजूला मांडतो. तर त्यावेळी photo घेतेवेळी काय होतं की मागची लाईटचा आपल्या पाठीवर पडते व आपला शॅडो पुराव्यांच्यावर पडतो. हा शॅडो नकळत फोटोमध्ये येऊन जातो. त्यामुळे त्या गोष्टी टाळण्यासाठी जिथं लाईट आहे, भिंतीवर कुठे लाईट त्यांनी दिलेला आहे तर त्या लाईटच्या खालीच आपल्याला ते कापड अरेंज करायचं आहे, तो फोमशीट अरेंज करायचा आहे आणि त्यावर मग आपल्याला बाउन्स photography करायची आहे. त्यामुळे photo हा अतिशय चांगला व दर्जेदार येतो. तुम्हाला अजून photo क्रमांक 3साठी काही शंका असतील तर तुम्ही ते मला कमेंट करू शकता. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगायला विसरू नका. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक फोटोग्राफरपर्यंत शेअर करा. तसेच स्पर्धेसाठी जे स्पर्धक सहभागी होणार आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा. जय हिंद मित्रांनो.